आणि संपूर्ण रस्त्यावर आपण बघतोय गर्दी झाली आहे.
अंगणवाडी सेविकांचा आज सकाळपासून आझाद मैदानात मोर्चा सुरू आहे, परंतु प्रचंड संख्येने आलेल्या अंगणवाडी सेविका आता रस्त्यावर उतरलेल्या आहेत. मुंबई महापालिका आणि आझाद मैदानच्या मधला जो महामार्ग आहे, महापालिका मार्ग, हा आता अडवून धरण्यात आलेला आहे. त्यामुळे संपूर्ण सी एस टी समोरच्या संपूर्ण भागामध्ये जे वाहतूक कोंडी जी आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे अनेक मुंबईकरांना त्रासाला सहन करावं लागतंय. अनेक महिला या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. अचानक या महिला या रस्त्यावर आल्यामुळं पोलिसांची मात्र मोठी तारांबळ झालेली दिसून येते, कारण दिवसभर सकाळपासून हा मोर्चा जो आहे तो आझाद मैदानात शांततेत मोर्चामध्ये सुरू होता. त्यामुळं अचानकपणे आलेल्या या मोर्चा ज्या आहेत या सर्व महिला आहेत या घोषणाबाजी करत आहेत आणि ज्या मागण्या आहेत त्या सरकारसमोर मागण्या करत आहेत. नक्कीच सकाळपासून शांततेत सुरू असलेलं आंदोलन आता या सर्व महिला बाहेर येऊन संपूर्ण रस्ता अडवून धरलेला आहे आणि या संपूर्ण कालावधीमध्ये ज्या प्रकारे जी मुंबईकरांना त्रास देखील होताना दिसून येतोय, कारण समोरच्या बाजूचा रस्ता वाहतूक जी आहे पूर्णपणे अडवण्यात आलेला आहे. त्यामुळं जे ट्रॅफिक आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते आणि एक प्रकारचं आंदोलन हे पुन्हा रस्त्यावर आलेलं पाहायला मिळतं, कारण आझाद मैदानापर्यंत आता मर्यादित असलेलं हे आंदोलन या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्यासोबत अनेक महिला आहेत, काय मागण्या नेमक्या, काय सांगाल?
आम्हाला इतके वर्ष झालं आम्ही मानधनावर जगत आहे. आता आम्हाला वेतन पाहिजे, कारण कारण भत्ता पण सगळीकडे वाढ चालली आहे, कडधान्य याची त्याची, मग त्याच्यात आमचं काय म्हणजे होत नाहीये, म्हणून आम्हाला वेतन पाहिजे. मानधनामध्ये मानधन नको, आम्हाला वेतन पाहिजे. मानधनावर आमचं पोट भरत नाही, लेकरं बाळ आमचे उपाशी राहत आहे. दवाखाना, घर भाडं, लाईट बिल, चावी बिल सगळं आम्हाला बघायला लागते. तुमच्या याच्यामध्ये विधवा बायका टाकून दिलेल्या बायका, अशा बायकांना तुम्ही नोकरीला ठेवता, पण सध्या त्यांच्या मानधनावर त्यांचा गुजाराच चालत नाही, म्हणून आम्हाला वेतनच पाहिजे. आम्ही वेतन घेतल्याशिवाय राहणार नाही. वेतन आमच्या हक्काचं आहे, आम्ही घेणारच.
ओके, तर ह्या अशा प्रकारच्या संतप्त भावना आहेत ज्या आपण पाहू शकतो की अनेक महिला ह्या राज्याच्या विविध भागातून आलेल्या आहेत. काय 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 सांगाल?
आम्ही चार डिसेंबर पासून संपावर आहे. हे सरकार एवढं निर्दयी झालेलं आहे की त्याला लहान मुलांचं कुपोषणाचं टेन्शन नाहीये. आमच्या अंगणवाडीच्या महिला कुपोषित व्हायला लागलेत. एक महिना झाला तरी हे सरकार झोपलंय, आमच्याशी चर्चा सुद्धा करायला तयार नाही आणि वरून आणि दबाव आणतात, आमची बातमी येऊन देत नाही, पेपरला येऊ देत नाही, टीव्हीला येऊन देत नाही. ह्या सरकारचं करायचं काय?
तर या भाव संतप्त भावना आहेत. नक्कीच सर्व महिला आता या रस्त्यावर उतरलेल्या आहेत, आंदोलन करत आहेत आणि थोड्याच वेळात उद्धव ठाकरे देखील या महिलांच्या समर्थनात, आंदोलकांच्या समर्थनात आझाद मैदानात येत आहेत आणि संपूर्ण रस्ता जो आहे तो अशा प्रकारे अडवून धरण्यात आलेला आहे. वाहतूक कोंडी ही संपूर्ण सी एस टी चौकामध्ये झालेली या परिसरामध्ये पाहायला मिळते. नरेश मचलसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.
तर आपण ही दृश्य बघतोय, यावेळेस आझाद मैदानामध्ये अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरू आहे, परंतु आता मात्र सीएसटी समोर, महापालिकेच्या समोर या सगळ्या अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या आल्या आणि त्यांनी मात्र इथं रस्ता रोखून धरलेला आहे, रास्ता रोको केलेला आहे. तर यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मुंबईमधील अतिशय महत्त्वाचा ट्रॅफिक खरं तर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात असतं आणि त्या महापालिकेसमोर आता अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत. रस्त्यावरच त्यांनी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि याच आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी उद्धव ठाकरे हे देखील काही वेळातच इथं येणार आहेत. आणि आता आपण बघतोय की मुंबई महापालिका आणि C S T C S M T station समोर मोठ्या प्रमाणात या अंगणवाडी सेविका रस्त्यावर आल्या आणि त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाला शिवसेनेच्या ठाकरे गटानेही पाठिंबा दिलेला आहे. उद्धव ठाकरे स्वतः इथे येणार आहेत काही वेळात आणि आपण आता बघतोय की या ठिकाणी या सगळ्या अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या आहेत. पोलिसांची देखील दमछाक होतीये, कारण मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी या भागामध्ये झालेली आहे, वाहनं निघत नाहीयेत आणि अंगणवाडी सेविका या आक्रमक झालेल्या आहेत. त्या आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशन समोर आणि महापालिकेच्या समोर जो रस्ता आहे त्या रस्त्यावर बसलेल्या आहेत. ठिय्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अंगणवाडी सेविका हे आंदोलन करतायत, परंतु सरकारला जाग येत नाही असं देखील त्यांनी zee 24 तासशी बोलताना आता म्हटलेलं आहे. त्यामुळे आम्हाला वेतन मिळावं ही प्रमुख मागणी या अंगणवाडी सेविकांनी केलेली आहे आणि त्यासाठी आता रस्ता अडवलेला आहे. यावेळेसची थेट दृश्य आपण बघतोय.
मानधन आमच्या हक्काचं, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. आमचा आमचा एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा
तर हे दृश्य आपण बघतोय, मुंबईतली सगळ्यात महत्त्वाची आजची ही घडामोड आपण बघतोय. अंगणवाडी सेविका आक्रमक झालेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशन आणि महापालिकेसमोर अंगणवाडी सेविकांनी आता रास्ता रोको केलेला आहे. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत, ते घटनास्थळावर सध्या आहेत. कृष्णात, आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली असेल, कारण मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या इथं दिसत आहेत. काय अधिकची माहिती? उद्धव ठाकरे येणार असल्याचं देखील कळत होतं, ते देखील इथंच येणार आहेत की आझाद मैदानात जाणार आहेत?
सकाळपासून आझाद मैदानात ठिय्या मांडून हे सर्व आंदोलक बसले होते, परंतु दुपारपासून प्रचंड संख्येनं महिला या ठिकाणी वाढलेल्या आहेत. त्यामुळे आझाद मैदानात देखील जागा पुरत नाही आहे. त्यामुळे अचानकपणे हा संपूर्ण महिला आंदोलक जे आहेत त्या रस्त्यावर आलेल्या आहेत आणि महापालिका आणि आझाद मैदान इथला जो मुंबई महापालिका मार्ग आहे त्या मार्गावर ठिय्या आंदोलन सुरू झालेलं आहे. याचा परिणाम जो आहे तो सीएसटी परिसरात प्रचंड कोंडी पाहायला मिळते, प्रचंड वाहतूक कोंडी पाहायला मिळते. एक संपूर्ण रस्ता जो एक मार्ग आहे तो बंद करण्यात आलेला आहे. अचानकपणे या महिला या रस्त्यावर उतरल्यामुळं पोलिसांची देखील तिरका झालेली पाहायला मिळते. अचानक गोंधळ उडालेला आहे आणि थोड्याच वेळात उद्धव ठाकरे देखील या या मोर्चाला संबोधित करण्यासाठी येणार आहेत. तत्पूर्वीच या महिला संपूर्ण आक्रमक होऊन रस्त्यावर आलेला पाहायला मिळत आहेत आणि सर्व घोषणाबाजी करत आहेत. त्यांची प्रमुख मागणी एक आहे की आम्हाला कुठल्याही प्रकारचं मानधन नको, आम्हाला वेतन हवे आहे आणि त्याच मा-, मागण्या घेऊन ह्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. ज्या जी कृती समिती आहे, जे नेते आहेत ते आझाद मैदानात आहेत, परंतु इतर जे आंदोलक आहेत राज्याच्या कानाकोपऱ्यातून अंगणवाडी सेविका आणि मदत गेल्या एक महिन्यापासून संपावर आहेत आणि त्यानंतर त्यांनी नागपूर या ठिकाणी देखील मोर्चा काढण्यात आला होता अधिवेशन सुरू असताना, परंतु तरी देखील सरकारनं दखल घेतलेली नाही आहे आणि त्यामुळं अखेर आझाद मैदानात या मोठ्या मोर्चाचं आयोजन जे आजपासून सकाळपासून सुरू होतं, त्यानंतर राज्य सरकारकडून अद्याप देखील कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्यामुळं या संपूर्ण महिला आक्रमक झालेल्या आहेत आणि त्यानंतर त्यांनी थेटपणे रस्त्यावर येऊन ठिय्या ठिय्या आंदोलन सुरू केलेलं पाहायला मिळतंय.
बिलकुल कृष्णा, थोडं तुम्हाला थांबवतोय. पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना सांगूया, जी दृश्य तुम्ही zee 24 तासवर पाहतायत ती मुंबईतल्या महापालिकेच्या समोरची आहेत. महापालिकेच्या मुख्यालयासमोर आता अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. रास्ता रोको करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. आझाद मैदानमध्ये अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरू आहे गेल्या अनेक दिवसांपासून, परंतु सरकार दखल घेत नाही असा आरोप करत या सगळ्या अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या महापालिकेच्या मुख्यालयासमोर आलेल्या आहेत.
आमच्यासारखे असते तर रस्त्यावर झोपले असते, पण एवढे.
एक हजारानं मानधन वाढलं की महागाई मात्र पंचवीस टक्क्यांनी वाढलेली असते, त्यामुळे तो पगार काय आमच्या बायकांना पुरत नाही. आणि अंगणवाडीच्या बायकापैकी चाळीस टक्के बायका एकल प्रतिनिधी आहेत, त्यांना नवरा नाही आहे किंवा नवऱ्याने टाकलेल्या अशा वेळेला मुलांचं शिक्षण, घर, त्यांचं लग्न हे सगळं तिला करावं लागतं. आणि म्हणून आता तिला आठ साडेचार तास काम करते ती, पण तिच्या मानानं पगार खूप कमी आहे. तो <coughs> किमान वेतन तरी मिळाला पाहिजे.
अरे क्या?
क्या जगह है? जगह किधर से है?